एकता बहुउद्देशीय सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेला धान खरेदीचे आदेश देण्यात आले. या संस्थेअंतर्गत बेला येथील केंद्रावर शेतकऱ्यांकडून 2579.20 क्विंटल धान्य खरेदी केले. यापैकी 1872.58 क्विंटल धान शासनास परत केले व उर्वरित 706.62 क्विंटल धानाची उचल दिलेली नसून 21,62,257 रुपयाने शासनाची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 19 ऑक्टोबर 2022 ते 30 सप्टेंबर 2023 दरम्यान घडली असून 6 फेब्रुवारी रोजी भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत भंडाराचे जिल्हा पणन अधिकारी यांच्या तक्रारीवरून एकता बहुउद्देशीय सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या अध्यक्षांसह 11 संचालकांविरोधात भंडारा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार खान करीत आहेत.